नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण शेतमाल बाजारभाव हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती कारंजा, आवक आहे 800 क्विंटल, किमान दर 10,300 रुपये, कमाल दर 12,050 रुपये, सर्वसाधारण दर 11,600 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर, आवक आहे 32 क्विंटल, किमान दर 10,200 रुपये, कमाल दर 11,800 रुपये, सर्वसाधारण दर 11,000 रुपये. पुढील बाजार समिती अकोला, आवक आहे 1205 क्विंटल, किमान दर 8,500 रुपये, कमाल दर 12,570 रुपये, सर्वसाधारण दर 10,805 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती, आवक आहे 3624 क्विंटल, किमान दर 11,700 रुपये, कमाल दर 12,200 रुपये, सर्वसाधारण दर 11,950 रुपये. पुढील बाजार समिती यवतमाळ, आवक आहे 114 क्विंटल, किमान दर 11,800 रुपये, कमाल दर 12,300 रुपये, सर्वसाधारण दर 12,050 रुपये. पुढील बाजार समिती मालेगाव, आवक आहे 31 क्विंटल, किमान दर 9,900 रुपये, कमाल दर 11,480 रुपये, सर्वसाधारण दर 11,251 रुपये.